नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोयाबीनची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि एक वेगळ्या ट्रिकने बनवणार आहे, कारण आपण नेहमी नेहमी कांदा भजी, पालक भजी, बटाटा भजी हे खातो, पण काहीतरी वेगळं म्हणून आज वेगळ्या पद्धतीची आपण सोयाबीनची भजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम सोयाबीन घेतलेलं आहे. आता सोयाबीनच्या वड्या ह्या दोन तीन प्रकारच्या येतात, मोठी, मध्यम आणि छोटी. त्यातली सगळ्यात मोठी मी घेतलेली आहे, साधारण हे दोन कप आहे. आता हे आपल्याला पाण्यात भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही सोयाबीन दहा मिनिटासाठी भिजवून घ्यायची आहे. बघा, अशी ही खाली वर करून आपल्याला दहा मिनिटे भिजवून घ्यायची आहे. आता भज्यासाठी आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. तर इथे मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप दही घेतलेलं आहे. दही हे ताजं घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे. शक्यतो दही हे ताजंच घ्यायचं आहे, कारण काय होतं, ज्यावेळेस आपण भजी खातो त्यावेळेस जर आंबट दही असेल तर ते घशामध्ये खवखव होते, तर त्यासाठी ताजं दही घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिरा पावडर, चवीपुरतं मीठ, इथे मी अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा काश्मीरी तिखट, पाव चमचा हळद, हे सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे इथे पाव चमचा ओवा, हातावर असा चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे. इथे घेतलेला आहे एक चमचा कसुरी मेथी, त्यानंतर दोन हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी धणे घेतलेले आहे, थोडेसे हातावर चोळून घेतलेले आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि भजी खमंग होण्यासाठी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. दही जर खूप पातळ असेल तर ते तुम्ही पाणी काढून टाकायचं, निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच दही इथे वापरायचं आहे. इथे आपलं भजीचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, दहा मिनटं झालेले आहे आणि सोयाबीनसुद्धा छान असं भिजलेलं आहे. अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. बघा, लगेचच याचा तुकडा होतो. आता यातलं पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. आता सोयाबीनमधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने पिळून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी अजिबात राहिलेलं नाही.
आता काय करायचं, जे आपण मिश्रण तयार केलेलं त्या मिश्रणामध्ये आपल्याला हे सगळं सोयाबीन घालून घ्यायचं आहे. आता यावरती घालायचे आहे अगदी थोडीशी आपल्याला कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या सोयाबीनच्या ज्या वडीला आहे ना अशा पद्धतीने कोट झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आतपर्यंत मीठ मसाला हे मुरल्या जातील आणि चवीलासुद्धा ही भजी छान लागतील. कधी तुम्ही केली नसतील अशी भजी तर माझ्या पद्धतीने जरूर करून बघा, सर्वांनाच आवडतील. अगदी चहाच्या वेळेससुद्धा पटकन होणारी ही भजी आहे. कधी मधल्या वेळेच्या वेळेस तुम्हाला भूक लागली, चटपटीत खावंसं वाटलं तर त्यावेळेससुद्धा अशी भजी तुम्ही नक्कीच बनवाल. तर सगळ्या सोयाबीन वडीला हे अशा पद्धतीने कोट झालेलं आहे. तर इथे भजी बनवण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला एक एक भजी ही तेलात सोडून घ्यायची आहे. आता जेवढी तेलात बसतील तेवढी आपल्याला सोडून घ्यायची आहे. तर इथे जेवढी तेलात बसतील तेवढी भजी सोडून घेतलेली आहे. आता याला हलक्या हाताने आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे, कारण यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही, कारण आपल्याला भजी ही कुरकुरीत बनवायची आहे. आता जो तुम्हाला जर अख्ख्या वडीची जर बनवायची नसेल तर असंच भिजवून फक्त छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्यानंतर भजी बनवायची, ती सुद्धा भजी अतिशय छान लागतात. तर बघा उलट पलट करून आपण भजी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही कलर इथे बघू शकता, अतिशय छान आलेला आहे. आता आपण सोयाबीन हे भिजवून घेतलेलं आहे आणि आतपर्यंत ते ओलं आहे, त्यासाठी आपण भजी तळताना टेम्परेचर हे कमी होतं आणि पुन्हा आपल्याला दुसरा घाणा टाकण्यासाठी गॅस मोठा करायचा, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर भजी सोडायची आहे. तर राहिलेली भजी आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपली कुरकुरीत खमंग स्वस्तात आणि मस्त अशी भजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही आवाज ऐकला असेल किती कुरकुरीत अशी ही भजी आपली तयार झालेली आहे आणि एकदम वेगळ्या पद्धतीने आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही पोटभरीचा नाश्ता म्हणून ही भजी जरूर करून बघा आणि बनवल्यानंतर तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.